नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, speaking fluentमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण वाक्यरचनेचे प्रकार याविषयी माहिती घेणार आहोत. याआधी आपल्या चॅनलवर वाक्याचे प्रकार या शीर्षकाची एक video मी बनवलेली आणि त्याची लिंक मी I बटनमध्ये देत आहे. त्याच्यामध्ये मी वाक्याचे 4 प्रकार याबद्दल माहिती दिलेली. आत्ता आपण वाक्यरचनेचे प्रकार बघणार आहोत. तर कधीही इंग्रजी वाक्यांची रचना करताना त्या वाक्यातून आपल्याला काय अर्थ अभिप्रेत आहे आणि सहाय्यक क्रियापदे आणि मुख्य क्रियापदे यांना एकमेकांचा दर्जा कुठे दिला जातो, तो दिला जातो की नाही दिला जात आणि तो दिला तर कसा द्यावा याच्याबद्दल आपण चर्चा करणार आहोत. वाक्यरचनेचे प्रकार पाहण्याआधी त्यातील संज्ञा आधी आपण पाहून घेऊ, म्हणजेच सब्जेक्ट, verb, ऑब्जेक्ट, प्रेडिकेट इत्यादी. आता हे जे आहेत त्याचीसुद्धा एक video आहे, Definitions म्हणून एक video बनवले, त्याचीसुद्धा लिंक मी I बटनमध्ये देतोय. हे जे प्रकार आहेत ते जर तुम्हाला माहिती नसतील तर ते आधी बघून घ्या, जेणेकरून तुम्हाला ही video समजेल. आता पुढे जेव्हा आपण एखादी वाक्यरचना करतो तेव्हा एखाद्या व्यक्तीविषयी किंवा वस्तूविषयी, जागेविषयी काहीतरी माहिती देतो किंवा ती व्यक्ती, वस्तू, जागा काय करते याच्याबद्दल माहिती देतो. आणि हाच तो फरक आहे की ज्याच्यामुळे आपल्याला वाक्यरचना वेगवेगळ्या वाटू शकतात. तर साध्या भाषेमध्ये इंग्रजीमध्ये वाक्यरचना सब्जेक्ट प्लस प्रेडिकेट म्हणजेच कर्ता अधिक विधेय असे असते. आणि मग त्याच्यामध्ये दोन प्रकार पडतात. त्याच्यातला जो पहिला प्रकार आहे तो आहे subject plus auxiliary verb plus complement आणि दुसरा जो आहे subject plus main verb plus object, असे दोन प्रकार आहेत. आता याच्यामध्ये subject plus auxiliary verb plus कॉम्प्लिमेंटमध्ये नक्की काय प्रकार असतो त्याचं जे उदाहरण आहे ते पुढे पाहणार आहोत. आता auxiliary verbs जर तुम्ही video बघितले असेल तर तुम्हाला लक्षात येईल की आपण तीन प्रकारचे प्रायमरी auxiliary verb बघितलेले. मोडल auxiliary verbs आपण अजून बघितलेले नाही आहेत, ते बघणार आहोत, पण ते इतकेही आत्ता लगेच महत्त्वाचे नाही आहेत, त्याच्यामुळे मी त्याच्याविषयी माहिती दिलेली नाही आहे. पण आता जे प्रायमरी auxiliary verbs आहेत, टू बीची रूपं, टू डूची रूपं आणि टू हॅवची रूपं, ती जेव्हा वाक्यामध्ये लागतात तेव्हा ती वाक्याचा मूड दर्शवतात किंवा वाक्य कुठल्या प्रकारात येतं, अस्तित्वदर्शक आहे का, क्रियादर्शक आहे का, स्वामित्वदर्शक आहे का, वगैरे वगैरे. तर याच्यातला आपण अस्तित्वदर्शक म्हणून एक घेऊ की बाबा पहिला जर प्रकार असेल काय, subject plus auxiliary verb plus complement, तर तो कसा असेल. तर त्याचं उदाहरण आहे Kiran is a boy. Kiran हे एक नाऊन आहे, स्पेशल नाऊन आहे, विशेष नाम आहे आणि त्याच्याविषयी अतिरिक्त माहिती दिलेली आहे. त्याचा जो ॲडजेक्टिव्ह आहे त्याला आपण इथे ॲडजेक्टिव्ह न बोलता कॉम्प्लिमेंट बोलतोय. ओके, आणि ते सामान्य नामाने आपण दर्शवलेलं आहे. किरण is a boy, इथे इज हे टू बीचं रूप किरणच्या पुरुषानुसार आपण लावलेलं आहे. ती जर पुरुषाची video जर तुम्ही बघितली नसेल तर ती सुद्धा बघून घ्या, चेकआउट करा. त्याच्यातून तुम्हाला पुरुषाचा, वचनाचा आणि काळाचा परिणाम कसा होतो ते समजेल. तर किरण is a बॉयमध्ये is जे आहे ते auxiliary verb जरी असलं तरीसुद्धा त्याला आपण ह्या वाक्यामध्ये क्रियापदाचा दर्जा दिलेला आहे. कारण मी जसं सुरुवातीला सांगितलेलं पहिल्या व्हिडिओमध्ये आपल्या डेफिनेशन्समध्ये की एखादा क्रियापद असेल तर त्या क्रियापदाशिवाय वाक्य पूर्ण होऊच शकत नाही. तसं या auxiliary verbने काय केलेलं आहे, क्रियापदाची जागा भरून काढलेली आहे. ओके, हे झालं पहिलं. त्याच्यानंतर दुसरा जो प्रकार आहे तो प्रकार आहे subject plus main verb plus object. इथे काय होतं, कर्ता आहे, काहीतरी क्रिया केली जाते आणि ती कुणावर केली जाते तर ते ऑब्जेक्टवर म्हणजे कर्मावर केली जाते. तर त्याचं एक उदाहरण असं आहे की किरण थ्रोज अ बॉल, किरणने चेंडू फेकला असं जेव्हा आपण बोलतो तेव्हा किरण चेंडू फेकतो असा त्याचा अर्थ होतो. Kiran throws a ball, Kiran noun आहे, थ्रोज हे mainverb आहे, किरण तृतीय पुरुष आहे म्हणून थ्रोला एस लागलेला आहे, थ्रोज झालेला आहे आणि मग अ बॉल. तर अशी ही दुसरी रचना आहे. तर मित्रांनो, ह्या दोन प्रकारच्या वाक्यरचना होत्या. ह्या वाक्यरचनामधील फरक जो आहे तो समजणं खूप गरजेचं आहे. जर यातला फरक तुम्हाला समजला तर चांगल्या प्रकारे इफेक्टिव्हली तुम्ही वाक्यरचना करू शकता आणि grammar जे आहे ते तुम्हाला अधिक चांगल्या प्रकारे समजू शकतं. मित्रांनो, आजचा हा video तुम्हाला जर आवडला असेल तर लाईक नक्की करा. याच्याविषयी काही प्रश्न असतील किंवा शंका असतील तर त्या कमेंटमध्ये नक्की लिहा आणि काही अभिप्राय द्यायचे असतील, काही सूचना असतील तर त्या कमेंट करा. तुमच्या मित्रांपर्यंत, नातेवाईकांपर्यंत हा video शेअर करा, भावंड असतील त्यांच्यापर्यंत हा video पोचवा आणि जर तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा. आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन टॉपिकसह. Thank you.